प्रभाग क्रमांक एकतीस श्री गजानन महाराज नगर येथील सप्तशृंगी माता चौक मंदिर परिसरात सामाजिक सभागृह बांधण्याचा कामाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आमदार सीमा हिरे यांनी सप्तशृंगी देवीची ओटी भरून दर्शन घेतले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या शुभहस्ते कुदळ मारून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. सभागृह उभारणीसाठी आमदार निधीतून निधी उपलब्ध करून दिल्याचं यावेळी सांगण्यात आलं. आमदार सीमा हिरे यांनी गेल्या काही वर्षात नाशिक पश्चिम मतदारसंघात विविध विकास कामांचा धडाका लावलेला असून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्या सदैव कटिबद्ध असल्याचं त्यांनी उपस्थितांना सांगितलं आहे.
साधून आज आपल्या या गजानन नगरमध्ये सभामंडप बांधण्याचं भूमिपूजन होत आहे. त्यासाठी इथे उपस्थित असलेल्या आपल्या नगरसेविका पुष्पाताई आव्हाड, त्याचबरोबर बाळासाहेब क्षीरसागर यांना नवरात्र उत्सवाच्या सर्वप्रथम खूप मनापासून शुभेच्छा देते. आई सप्तशृंगीच्या चरणी प्रार्थना करते की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि आपल्या मनातील ज्या संकल्पना असतील त्या सगळ्या पूर्ण होऊ दे. आज इथे अनेक मान्यवरांनी आधी उल्लेख केला की आधी पूर्वी जागा पडलेली होती किंवा अगदी गवताचं साम्राज्य होतं, काहीच नव्हतं, परंतु आपण सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्या कॉलनीतल्या सदस्य एकत्र आले, सगळ्यांनी मिळून ठरवलं की इथे मंदिर उभारायचं आहे आणि ताकद लावली सगळ्यांनी मिळून अतिशय सुंदर अशी आज सप्तशृंगी मातेची मूर्ती स्थापना केली आणि विविध धार्मिक उपक्रम असतील, कार्यक्रम असतील आणि भजन असेल, हे सर्व आपण पठ पठन करत असतात. त्यामुळे या परिसरात एक धार्मिक वातावरण तयार होतंय. त्याचबरोबर आपले जे लहान मुलं असतील त्यांनासुद्धा वेगळे संस्कार त्यामुळे घडत आहेत. त्यामुळे या सगळ्या परिसरातल्या सगळ्या मंडळाच्या सदस्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते की तुम्ही सगळ्यांनी एकी ठेवल्यामुळे एकीचं बळ मिळतं फळ आपण नेहमी ऐकतो, परंतु इथे प्रत्यक्षात आपल्या सगळ्यांना समोरच बघायला मिळालेलं आहे. यानंतर आपल्याला बऱ्याच अडचणी येतात. ज्यावेळेला मंदिर उभं राहतं त्यावेळेला आम्ही बघतो की पुढे ज्या धार्मिक कार्यक्रम असतात त्यावेळेला ऊन, वारा, पाऊस यासाठी संरक्षणाकरता आपल्याला नितांत गरज असते ती सभामंडपाची. आणि त्यामुळे या परिसरात म्हणजे पाथर्डी फाटा या परिसरात साईबाबा मंदिर असेल, त्याचबरोबर महादेव मंदिर असेल, सप दुर्गा मातेचं मंदिर असेल, गजानन महाराजांचं मंदिर असेल, असे इथे मोठ्या प्रमाणात मंदिरांमध्ये सभामंडप आपण बांधले आणि त्या सभामंडपांचा अतिशय चांगला असा उपयोग होताना दिसतो. जवळच असल्या गणपती मंदिर असेल, या सगळ्या सभामंडपांमध्ये आज विविध उपक्रम हे होताना जेव्हा बघतो त्यावेळी खरोखर मनाला आनंद होतो की देवाच्या मंदिरासमोर जो सभामंडप असतो तिथे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, भजनी मंडळ असतील, हे तिथे सतत त्यांची रेलचेल असते. त्यामुळे आपल्याही परिसरात हा सभामंडप झाल्यानंतर निश्चितच सगळ्या आमच्या ज्या महिला भगिनी आहेत, ज्या आता नवरात्रात सप्तशती पाठ करतायत, साक्षात त्याच आदिशक्ती आहेत, खरं तर त्याच देवीचा अवतार आहे. आपण सगळ्याजणी जो सप्तशती पाठ करतायत त्यामुळे आपल्याला इथे चांगली सुविधा निर्माण होणार आहे. आताच उल्लेख झाला की आपल्या परिसरात जलतरण तलाव नव्हता, त्यामुळे मोठ्या कामाची निर्मिती म्हटली तर जलतरण तलाव हा जवळपास नंदिनी नदीपासून पाथर्डी फाट्यापर्यंत आपल्याला त तरण तलाव नव्हता. इथून सावरकर त तरण तलाव किंवा सातपूरचा तरण तलाव किंवा सिडकोचा तरण तलाव असं आपल्याला जावं लागायचं. परंतु आता ह्याच्या पुढे आपल्या लहान मुलांना सराव करण्याकरता, त्याचबरोबर विविध स्पर्धांसाठी त्यांना तयारी करण्याकरता हा तरण तलाव आता लवकरच तयार होणार आहे आणि त्याचंही लोकार्पण होणार आहे. पाथर्डी फाटा हा परिसर मी समजते की नवीन नवीन वसाहत वाढणारी ही जागा आहे. आताच आपण आलो तर.
स्थानिक आम- नागरिकांनी आमदार सीमाताई हिरे यांच्या विकासाभिमुख भूमिकेचं कौतुक करून त्यांचे आभार मानले. सामाजिक सभागृह उभारणीमुळे परिसरातील नागरिकांच्या अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांना एक नवे व्यासपीठ उपलब्ध होणार आहे. यावेळी माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड यांनी मनोगत व्यक्त केले.
अक्षरशः छोट्या पत्र्याच्या याच्यामध्ये त्यांचं भजनी मंडळ तिथं सुरुवात झाली होती. पण या महिला इतक्या दृढ होत्या आणि एक यांची एक एकजूट होती की त्यांनी हे मंदिर उभं केलं. त्यांनी कुठेही हार मानली नाही. कुठं कुठं जायच्या, प्रत्येकासंग बोलायच्या आणि ह्या मंदिराचा प्रत्येकाचा खारीचा वाटा कसा जमा करायचा आणि मंदिर कसं उभं करायचं एवढं त्यांचं स्वप्न होतं. नुसतं स्वप्न नाही, याचं भजनी मंडळ आहे आणि त्यांनी असं खूप सुंदर असं मंदिर इथं उभं केलं. आणि आज या मंदिराला आपण आपल्या लाडक्या आमदार यांच्याकडनं भरघोस असा निधी सभामंडपासाठी घेतलेला आहे आणि आज त्याचा भूमिपूजन सोहळा सुद्धा आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आणि एक चांगलं नवरात्री उत्सवाचा दुसऱ्या माळीचं चांगलं एक औचित्य साधून इथं भूमिपूजन झालेलं आहे. आपण सगळ्यांच्या वतीनं ताईंचं मनापासून आभार मानूया. आणि ताई नुसतं ह्या मंदिराच नाही, प्रभाग एकतीस मध्ये खूप सारे मंदिर आहे, स्वामी समर्थ केंद्र आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, ग्रीन जिम आहे, असे अनेक ना अनेक कामं ताईंच्या निधीतनं आपल्या ह्या एकतीससाठी होत आहे.
तसेच भाजपा पदाधिकारी पुष्पा पाटील नवले यांनी आमदार सीमा हिरे यांच्या यांचेही आभार मानले.
शुभेच्छा. आत्ताच ताईंचं खरं कामाबद्दल म्हणायचं झालं तर कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा फल कर्म हेतुर्भूमो ते संगोस्त्वम कर्मणी जगत जेते जगत कृष्ण. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मनुष्य त्याच्या जन्माने नाही तर कर्माने ओळखला जातो. ज्या त्या आपल्या ज्या आमदार ताई आहेत त्या त्यांच्या कर्माने ओळखल्या जातात. कर्म म्हणजे की आजपर्यंत तिसऱ्यांदा हॅट्रिक झालेले आहे, ते आमदार झालेले आहेत, त्यांच्या कर्माने झालेले आहेत, त्यांच्या कामाने झालेले आहेत. पूर्ण नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये सभामंडप असतील, ग्रीन जिम असेल, रस्ते कॉन्क्रिटीकरण असेल, संरक्षक भिंत बांधणी असेल, तसेच विधवा, घटस्फोटित, निराधार महिला यांचं पेन्शन योजना असेल, त्याचबरोबर अभ्यासिका असतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंबड आणि सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये स्थानिकांना नोकऱ्या मिळवणं असेल, त्याचबरोबर आपली जी वाहतूक कोंडी होती आहे पूर्ण नाशिक पश्चिम मतदारसंघ आणि विशेषतः म्हणजे आपला परिसर पाथर्डी फाटा याचं देखील ताईंनी इथे मार्ग काढलेला आहे आणि त्याच्यात ताईंनी ते निधी मंजूर करून आपली वाहतूक कोंडीसुद्धा आपण या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून ती सुटणार आहे.
भाजपा सदस्य बाळकृष्ण शिरसाट यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
निश्चित ताई तुमच्या माध्यमामधून सर्व ज्येष्ठ नागरिक तुमच्या बाबतीत अतिशय समाधान व्यक्त करतात की आमदार ताई सहज उपलब्ध होतात, कोणी समस्या घेऊन गेल्यानंतर सहज ती सोडवल्या जाते. निश्चित येणाऱ्या काळामध्ये देखील ताईच्या नेतृत्वामध्ये ज्या काही आपल्या समस्या असतील, रस्ता, लाईट, पाणी, ताईंच्या नेतृत्वामध्ये त्या सोडवल्या जाणारच आहे. त्यासाठी ताई आपल्या प्रभागासाठी पूर्णपणे पाठपुरावा करत आहे. येत्या काळामध्ये ताईंच्या माध्यमामधून दीपावलीच्या जवळपास सर्वच रस्ते असतील, पाण्याची समस्या असेल, ती निश्चित ताईंच्या नेतृत्वात सोडवली जाणार आहे. निश्चित मी या ठिकाणी ताईंचं प्रभाग क्रमांक एकतीसच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो आणि मला तुम्ही.
भाजपा सदस्य पदाधिकारी एकनाथ नवले यांनी उपस्थितांसह आमदार सीमा हिरे यांचे आभार मानले.
मंदिराची सुरुवात झाली. सुरुवातीला आम्ही आलो त्यावेळेस याचा पूर्ण स्टा- म्हणजे स्ट्रक्चर जे असतं सुरुवात पूर्ण चुकलेली होती. मग आम्ही बोललो, त्याच्यानंतर योगायोगाने नितीन भाऊंची भेट झाली आणि खरंच तीन महिन्यामध्ये हे मंदिर पूर्ण झालं. आणि तेव्हा मी स्वतः ठरवलं होतं काही जरी झालं तर ह्या मंदिराला सभामंडप हा उपलब्ध करून द्यायचा. मी येताना बघायचो तर मी भाऊंना एक दोन वेळेस बोललो होतो, भाऊ इथं सभामंडप हा आपल्याला द्यायचा आहे. आणि योगायोग असतो नवरात्रीत दुसरी माळ आहे आणि आज हा सभामंडप आपल्या माध्यमातून होतोय. ताई खरंच तुमचे मानव तेवढे आभार कमी आहे, कारण आज प्रभाग एकतीस मध्ये तुम्ही भरभरून असा निधी दिला आहे. खरंच आज मी या आई सप्तशृंगी चरणी आमच्या ताईंना मंत्रिपद मिळो आणि अशीच भरभराट ही नाशिकची हो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कार्यक्रमाला प्रभागातील तसेच परिसरातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यामध्ये मंडळ अध्यक्ष जितेंद्र चोरडिया, गिरीश जोशी, एकनाथ नवले, बाळकृष्ण शिरसाट, त्र्यंबक कोंबडे, राम बडगुजर, माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड, सोनाली नवले, साहेबराव आव्हाड, रोहन कानकाटे, संजय गायकवाड, राजेंद्र जडे, नितीन कुलकर्णी, महेश कुलकर्णी, निले नलिनी दराडे, विकास एखंडे, डॉक्टर पुष्पा नवले पाटील, राजेश पाटील, सागर लोढा, नितीन नरडिया, सुभाष महाले, पंडित कडाळ, गिरीश जोशी आदींसह मंदिराचे अध्यक्ष आणि इतर मान्यवर उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.